माने जनतेला देतो गेल्या पाच वर्षात माझ्या वडिलांनी माझे आमदार असून देखील प्रचंड दे विकास कामं केली व्यक्तिगत बऱ्याच लोकांनी न्याय द्यायचं काम केला आणि आज आम्हाला न्याय मिळाला आहे आमच्या विरोधकांनी गेल्या पंधरावीस दिवसात नुसतं आमच्या बाबतीत निगेटिव्हिटी केली माझ्या वडिलांवरती दोन वेळ हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला पण त्यांच्याबरोबर गाड असल्यामुळं ते त्यातून निघून गेले आणि आमच्या पक्ष वर्षी निश्चितपणे बघून घेतील तर हा जो विजय आहे तो निश्चितपणे कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे येणाऱ्या पुढील काळात आम्ही या कोल्हापूरचा विकास एकदम चांगल्या पद्धतीनं करणार आहोत युवकांना मी वैयक्तिक रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहे फुटबॉल इथं चांगल्यापणे व्हावा फुटबॉलचं एक्सपान्शन चांगल्यापणे व्हावं त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे मी रायशीरनगर साहेबांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्व कार्यकर्त्यांचं हितचिंतकांचा मनपूर्वक आभार मानतो आमच्या शिवसैनिकांच्या प शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो भाजपच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो त्याचबरोबर आमच्या आईंच्या महिलाकडे असतील त्या महिलाकडे देखील मनपूर्वक आभार मानतो माझ्या सर्व महत्वाच्या म्हणजे आज महाराष्ट्रात ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीने आज मुख्यमंत्री साहेबांना जो आशीर्वाद दिला आहे तो खूप मोठा आशीर्वाद आहे विजयदेश या विजयादश्री मी सर्व कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला दोन जनतेला सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरंच काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद अस्सल चवीचा